आपल्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांच्याबद्दल मी जे वक्तव्य व्यक्त केलं होतं तेच आपल्याला काल अधि हिवाळी अधिवेशनामध्ये ऐकायला मिळालं. पृथ्वीराज चव्हाण साहेब या अधिवेशनामध्ये छगनरावजी भुजबळ यांच्याबद्दल काय म्हणाले तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Bhagyashri M Pradhan तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. सर्वात प्रथम मराठा समाजाच्या आरक्षणाची सुरुवात एकोणावीसशे ऐंशीला झाली. ही सुरुवात स्वर्गीय अण्णासाहेब पाटील माथाडी कामगार नेते यांनी केली. एकोणावीसशे ब्याऐंशीला समाजामध्ये आरक्षणाची जनजागृती करून पहिली पहिला मोर्चा मुंबईमध्ये काढला. आरक्षणाची मागणी मान्य बाबासाहेब पाटील भोसले यांनी केली, परंतु दुसऱ्याच दिवशी अण्णासाहेब पाटील यांचा मृत्यू झाला. मित्रांनो, एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर पासून दोन हजार दहा पर्यंत महाराष्ट्राला मराठा समाजाचे लाभलेले मुख्यमंत्री sharad pawar, बाबासाहेब भोसले, वसंतदादा पाटील, शिवाजीराव निलंगेकर, विलासराव देशमुख, नारायण राणे, शंकरराव चव्हाण चव्हाण हे सर्वजण एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर पासून दोन हजार दहापर्यंत महाराष्ट्राला मराठा समाजाचे मराठा म्हणून मुख्यमंत्री लाभले. पण एकांनीही मराठा मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिले नाही. ज्या ज्या वेळेस मराठा समाजाने आरक्षण छेडलं त्या त्यावेळेस प्रत्येक मुख्यमंत्र्यांनी वेगवेगळी समिती नेमून त्या समितीचा एकानेही फायदा करून दिला नाही. मित्रांनो, आणि आज दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा महा महाराष्ट्राला मराठा समाजाचे मुख्यमंत्री एकनाथजी साहेब हे आहेत आणि आज नाही तर कधीच नाही. मराठा समाजाला डिसेंबरपर्यंत आरक्षण मिळालं तर ठीक, नाहीतर यानंतर कधीच आरक्षण भेटू शकत नाही. कारण जो लढा जरांगे साहेबांनी सुरू केला आहे तो लढा शेवटचा लढा असेल, कारण तसा लढा होणं शक्य नाही आणि यानंतर कितीही झाला तरी मराठा समाजाला आरक्षण भेटणार नाही. कारण जेवढा मोठा लढा मनोज पाटील जरांगे साहेबांनी लढलाय तो लढा कोणीही लढू शकत नाही, ते उपोषण कोणीही करू शकत नाही. त्यामुळे आज नाही तर कधीच नाही. होईल तेवढ्या लवकर मराठा समाजाला आरक्षण मिळणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, मी अगोदरच सांगितलं होतं, काल जे हिवाळी अधिवेशन झालं त्या हिवाळी अधिवेशनामध्ये पृथ्वीराज चव्हाण साहेब जे माजी मुख्यमंत्री आहेत आणि आता सध्या मंत्रिमंडळामधील सदस्य आहेत, त्यांनी भुजबळ भुजबळांवर टीका केली.
तुम्ही महाराष्ट्रातील मंत्रिमंडळातील सदस्य आहात. तुमचे जे काही प्रॉब्लेम्स होते ते तुम्ही सदस्यांना, सर्व सदस्यांना मंत्रिमंडळात सांगाय सांगायला पाहिजे होते. तुम्ही मोर्चा काढून जातीवाद सुरुवात जातीवादीला सुरुवात केली, जाती जातींमध्ये तेढ निर्माण केला. तुमचे जे प्रश्न होते तुम्ही मंत्रिमंडळात मांडायला हवे होते, कारण तुम्ही मंत्रिमंडळातील एक सदस्य होता. हे सर्व पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी भुजबळांना सांगितलं. कारण तुम्ही ज्यावेळेस मंत्रिपदाची शपथ घेतली त्यावेळेस तुम्हाला काही कायदे कानून होते, ते तुम्ही फॉलो करायला पाहिजे होते, तो तुम्ही केले नाहीत. हे सर्व मंत्रिमंडळात या अधिवेशनामध्ये, हिवाळी अधिवेशनामध्ये पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी छगनरावजी भुजबळ साहेबांना सांगितलं. जे मी सांगितलं होतं तेच पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी काल हिवाळी अधिवेशनामध्ये सांगितलं. मित्रांनो, हा जो शेवटचा लढा आहे, एकतीस डिसेंबरपर्यंत जोपर्यंत हिवाळी अधिवेशन आहे तोपर्यंतच मराठ्यांना आरक्षण मिळू शकतं, नाहीतर त्यानंतर नाही. कारण जोपर्यंत हिवाळी अधिवेशन राहील त्यानंतर कदाचित आचारसंहिता लागणार आहे. एक डिसेंबर एक जानेवारीनंतर आचारसंहिता लागणार आहेत आणि मग त्यानंतर मराठा आरक्षण भेटणार पण नाही. त्यासाठी होईल तेवढं कुणबी प्रमाणपत्र सरसगट घेऊन का होईना मराठा समाजाला आरक्षण मिळेल असं वक्तव्य व्यक्त करणारे एकनाथजी शिंदे साहेब आहेत. त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं तर त्यांचे सर्वजण मराठा समाज आभार आभारी राहतील. आणि मित्रांनो, असे मोर्चे फक्त पंधरा दिवस करा की मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ हे मजबूर झाले पाहिजेत मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी, आणि ते फक्त एक एकतीस डिसेंबरपर्यंतच होऊ शकतं. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.